आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Banjara समाजाच्या एस टी आरक्षण मागणीसाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते पूनम गेट जिल्हा परिषदेपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून पुष्प अर्पण करून मोर्चास सुरुवात करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, वसंतराव नाईक यांच्याही पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील सर्व तांडा वस्ती येथून लाखोंच्या संख्येने एस टी आरक्षण मागणीसाठी भव्य महामोर्चा काढण्यात आला. मोर्चामधील प्रमुख मागणी अशी होती की हैदराबाद गॅझेटमध्ये आरक्षित असलेल्या एस टी प्रवर्गाचे आरक्षण लागू केलेले नाही, तेच आरक्षण हैदराबाद गॅझेटप्रमाणे एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावे, अशी सकल बंजारा समाजाच्या लाखो मोर्चेकऱ्यांनी मागणी घेऊन महामोर्चात सहभाग घेतला. एस टी आरक्षण एकच मिशन असा नाराही दिला. आरक्षण आमच्या हक्काचे अशा घोषणा देण्यात आल्या. तशा पद्धतीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी प्राचार्य श्रीमंत राठोड, सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड, मिथुन राठोड, प्रवक्ता राष्ट्रीय बंजारा परिषद विजय उमाकांत राठोड, सरपंच लाला राठोड, लक्ष्मण राठोड, संजय जाधव, शिवलाल राठोड, भीमराव चव्हाण, अशोक राजपूत, नवनाथ पवार, बाबू पाटील, किसन राठोड, आकाश चव्हाण, राजेश चव्हाण, दशरथ चव्हाण, संजय चव्हाण असे बंजारा समाजातील लाखो मोर्चात सहभागी झाले होते.
आणि प्रचार प्रसार व्हिडिओ माध्यमातून किदो तो येरो बी स्वागत करायचं आहे.
आता सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. आम्हाला एस टी आरक्षणासाठी आम्ही आंदोलन करत आहे, तरी आम्हाला एस टी आरक्षण मिळणार नाही, राहणार नाही, आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला एस टी आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे. धन्यवाद आम्हाला तुमचं.
किदो तो वर बी स्वागत छ. आणि यानंतर आपण नवनाथ भिया, नवनाथ भिया नोकरी सोडता आणि हमार लार पडो झेंडे नाही तो ई करो भिया, एवढी एवढी मॅनेज किदो, सेन कॉन्टॅक्ट किदो आणि एकजूट लाय, येर बी स्वागत छ. आणि येर नंतर हमारा अ, सूरज, जे सूरज नाही चमके लागो आणि साऊंड गाडी माहिती काढन से पहिले मार सेवा करेरो आणि साऊंड जोडन देरो, तो ई बी असं मॅनेजमेंट किदो. आणि विशाल हसरोज खुशाल, ई बी भिया रिक्षा लेतानी टारटूर टारटूर प्रचार किदो छ, तो ये बी स्वागत छ.
आणि यानंतर हमारी जो रितेश भिया, रितेश भिया भी वेळोवेळी मॅनेजमेंट किदो, जत्ता गरज होता हजर वेगोच. आणि यानंतर बिट्टू भिया आणि राहुल, जे राहुलचं परमिशन आहे सारू एवढी एवढी धाटो धाटो हिंडोच आणि परमिशन सक्सेस किदोच, येर बी स्वागत छ. आणि बिट्टू भिया, ये बिट्टू भिया जी मोरे मुचेच, जी मोरो काम किदोच आणि समाजेन वेळ दिनोच कारण भियार बी स्वागत छ.
आज या ठिकाणी सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील तमाम गोर बंजारा समाज जिल्ह्यातील तांडा तांड्यातील या ठिकाणी बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी हजर झालेले आहेत. दोन सप्टेंबर दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाने एक जी आर काढला. तो जी आर हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबी मराठा समाज हा जातीचा दाखला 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 देण्यासाठी तो जी आर काढलेला होता. त्या जी आरच्या अनुषंगाने बंजारा समाज देखील निजामशाही काळात हैदराबाद गॅजेटमध्ये एस टी आरक्षणामध्ये लाभ घेत होता. तत्पूर्वी स्वतंत्र महाराष्ट्राच्या वेळेस तो समाज या ठिकाणी बंजारा समाज महाराष्ट्रामध्ये विजय प्रवर्गामध्ये आला. त्या ठिकाणी बंजारा समाजावर फार मोठा अन्याय झालेला आहे. तो अन्याय आज या ठिकाणी आम्हाला एक संधी आलेली आहे. ज्याप्रमाणे मराठा महाराष्ट्र सरकार हैदराबाद गॅजेट लागू करत असेल तर आम्हाला देखील त्याच रेफरन्सनुसार बंजारा समाजाला एस टीचे आरक्षण द्यावं. आम्हाला दुसरी काही मागणी नाही आहे. मराठा समाजाला देत असेल तर आम्हाला आम्हालाही त्या ठिकाणी त्याच अनुषंगाने त्याच हैदराबाद गॅजेट नुसार आम्हाला आरक्षण मिळावं हीच विनंती आहे.